नवीन गृहप्रकल्पाबरोबरच पुनर्विकास योजनेत नागरिकांची फसवणूक होण्याचं प्रमाण वाढलंय, तर खाजगी प्लेसमेंट सर्व्हिसच्या माध्यमातूनही बेरोजगार तरुणांची फसवणूक होत आहे. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमातून आम्ही शेकडो कुटुंबांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असून आपण येत्या पावसाळी अधिवेशनात फसवणूक करणाऱ्या विकासकांना आणि प्लेसमेंट केंद्रांना पायबंद घालण्यासाठी कठोर कायदा करण्याची मागणी करणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात दर सोमवार आणि शुक्रवारी आमदार संजय केळकर यांचा जनसेवकाचा जनसंवाद हा लोकांच्या समस्या सोडवणारा कार्यक्रम होत असून आज केळकर यांनी आर्थिक फसवणूक रोखण्यासाठी आगामी अधिवेशनात वाचा फोडणार असल्याची माहिती दिली आहे. ठाणे शहराला घरांसाठी पहिली पसंती मिळत असल्यानं ठाण्यात नवीन गृहप्रकल्प आणि पुनर्विकास योजना मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. मात्र बऱ्याचदा या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक होत आहे. पैसे भरूनही दहा ते पंधरा वर्ष लोकांना घरं मिळत नाहीत, भाडं थकवलं जातं, अशा तक्रारी वाढू लागल्यात. विकासकाकडून होत असलेल्या फसवणुकीबाबत जनता दरबारात अनेक प्रकरणं दाखल होत आहेत. यातील अनेकांना न्याय देण्यात आम्ही यशस्वी ठरलो. यशस्वी नगरमध्ये पुनर्विकासासाठी आवश्यक असलेली मालमत्ता पत्रकं मिळवून दिल्यानं येथील अठ्ठावीस इमारतींच्या पुनर्विकास योजनेचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती केळकर यांनी दिली. बेरोजगार तरुणांची आर्थिक फसवणूक करणारी खाजगी प्लेसमेंट कार्यालयं शहरात मोठ्या प्रमाणात झाली आहेत. या व्यवसायाला कोणतीही बंधनं नसल्यानं कोणीही हा व्यवसाय सुरू करतोय. नोकरी देण्याच्या आमिषानं हे सेंटर तरुणांकडून सेवा शुल्काच्या माध्यमातून लाखो रुपये उकळतात. मात्र नोकरी मिळत नसल्यानं या तरुणांची मोठी फसवणूक होते. याबाबत भाजपच्या युवा मोर्चानं आक्रमक पवित्रा घेतला असून अनेक ठिकाणी धडक देऊन तरुणांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. या व्यवसायावर कायदेशीर निर्बंध यावेत यासाठी देखील पावसाळी अधिवेशनात कठोर कायद्याची मागणी करणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. जनता दरबार हा उपक्रम भाजपसाठी नवीन नसून स्टेशनजवळील जुन्या कार्यालयात सुरू झालेला हा उपक्रम गेली पस्तीस वर्ष सुरूच आहे. सध्या खोपट येथे सुरू असलेल्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमातून दर सोमवार आणि शुक्रवारी शेकडो लोकांशी संवाद साधला जात असून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जात आहे. या उपक्रमात नवीन गृह प्रकल्पात विकासकाकडून फसवणूक, प्लेसमेंटच्या माध्यमातून तरुण बेरोजगारांची फसवणूक, म्हाडा इमारतींची वाढीव पाणीपट्टी, एसआरए योजनेतील फसवणूक, कामगारांचा वारसा हक्क अशा अनेक तक्रारी लोक घेऊन येतात. त्यांना न्याय मिळत असल्यानं या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे हा उपक्रम दिखाऊ नसून खऱ्या अर्थानं फलदायी उपक्रम असल्याचं मत आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केलं.